सिन्नर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक बारा मधील विविध विकास कामांसाठी तांत्रिक मान्यता देऊन निधी उपलब्ध करणे गरजेचे असताना या कामाची दखल न घेतल्याने शिवसेनेच्या नगरसेविका गीता वरंदळ यांनी मंगळवार दिनांक तीस मार्च रोजी थेट सिन्नर नगर परिषदेच्या आवारातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन केले.
सिन्नर नगर परिषदेत शिवसेना पक्षाची एक हाती सत्ता असतानाही प्रभाग क्रमांक बारा मधील काही भागात लोकांच्या सोयी सुविधांसाठी अत्यंत आवश्यक कामाची अंदाजपत्रके व तांत्रिक मंजुरी घेणे आवश्यक आहे. या भागातील कोणत्याही प्रकारची कामे झाली नाहीत. हा भाग गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून विकासापासून वंचित असून जनतेने अतिविश्वासावर निवडून दिलेल्या प्रभागातील नगरसेविका गीता वरंदळ यांच्याकडून विकासाची अपेक्षा ठेवल्या आहेत. जनतेच्या गैरसोयीमुळे त्यांनी गेल्या चार वर्षांपासून सत्तेत असतानाही नगराध्यक्ष किरण दगळे, गटनेते हेमंत वाजे तसेच मुख्याधिकारी संजय केदार यांच्याकडे वारंवार तोंडी आणि लेखी पाठपुरावा करूनही सदर कामांची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे नगरसेविका गीता वरंदळ यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. यावेळी त्यांच्या समवेत त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे, समर्थक नगरसेवक नामदेव लोंढे, रामभाऊ लोणारे, मल्लू पाबळे, संतोष शिंदे, नगरसेविका शीतल कानडी, मालती भोळे, प्रीती वायचळे यांसह शिवसेनेचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, हरिभाऊ वरंदळ, अनिल वराडे आदींसह प्रभाग क्रमांक बारा मधील रहिवाशी यांनी कोरोनाचे नियम पाळून त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. SCN News साठी अक्षय गायकवाड.
एकंदरीत सगळे दहा पोल आहेत सगळे. त्यामुळे नवीन टाकलेले पाच पोल आहे, पाच पोलला स्ट्रीट लाईट लावलेले नाही आहे आणि जे आहेत त्यातल्या दोन तीन बंदच आहेत. आणि खांबावरती बी पूर्ण पोलवरती सगळं गवताचे वेल चढलेले आहेत, ते काढलेले नाही. आणि लाईटी आठ आठ दिवस कधी लागते, एक दिवस लागली तर चोवीस घंटे अठ्ठेचाळीस घंटे लाईट चालूच राहते, अन्यथा आठ आठ दिवस लाईट लागत नाही स्ट्रीट लाईट. तर तेवढं आम्हाला ते स्ट्रीट लाईट द्यावी बा कंपल्सरी असं.
कामांना तांत्रिक मान्यता येईल एक ते दोन दिवसात पीडब्ल्यूकडून. मान्यता आल्यानंतर आपण प्रस्ताव पाठवू. त्यांनी प्रायोरिटीने जे पाच कामं सांगितले एक कोटीचे, त्यांचे आपण एस्टिमेट बनवून तांत्रिक मान्यतेसाठी पैसे भरून पाठवलेले एक कोटीचे, तर ते हो पाठवलेले, ते येतील पण एक एक ते दोन दिवसात. उरलेले जे काम आहे त्याचे एस्टिमेट तयार झालेले, ते तांत्रिक मान्यतेसाठी आपण पाठवते. आणि जो निधीचा प्रश्न आहे तर त्यासाठी तुम्ही आम्ही प्रस्ताव पाठवू, तुम्ही कलेक्टर ऑफिसकडून फॉलोअप घेणं गरजेचं आहे. निधी उपलब्ध करून देणं ही नगरपालिकेची म्हणजे जबाबदारीने इतक्या मोठ्या प्रमाणात आपण रक्कम देऊ शकत नाही. मागच्या वर्षी नव्वद लाखाचे बांधकाम विभागाकडून त्यांच्या वार्डातले एस्टिमेट पाठवले होते, प्रस्ताव पाठवला होता, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची निधी उपलब्ध झाले नाही. त्यासाठी त्यांनी कलेक्टर ऑफिसला फॉलोअप घेणं गरजेचं आहे. कोरोनामुळे मागच्या वर्षी कोणालाच निधी नाही आला, त्याच्यासाठी काय आपण सिन्नर नगर परिषद या अपवाद नाही. आपले नव्वद लाखांचे एस्टिमेट त्यांच्या वार्डातले पाठवले होते, पण त्याला निधी प्राप्त नाही झाला. आपण आपली प्रोसेस केली होती पण निधी नाही झाली, निधी नाही आला त्याच्यासाठी.
मान्यतेसाठी तुम्ही पाच कामं पाठवले. मी गेल्या साडेचार वर्षापासून पाठपुरावा करतोय. ठराव झालेले, ठराव पहिली जी दुसरी मिटिंग झाली आपली म्हणजे दोन हजार सोळाला जेव्हा आम्ही स म्हणजे गीता वरंदळ किंवा बाकी नगरसेवक नियुक्त झाले, त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये पहिली मिटिंग झाली, त्यावेळेस आमचे ठराव झालेले आणि सभागृहांनी त्याला मान्यता दिलेली म्हणून ठराव झालेले, बरोबर. मग असं का होतं का जे महत्त्वाचे काम आहे ते मागे टाकले जाते आणि जे कमी महत्त्वाचे ते काम आधी केले गेले, त्याचं काय तुम्ही सांगू शकता?
नाही नाही माझी त्यावेळेस नियुक्ती नव्हती.
अध्यक्ष झाले म्हणजे आता त्यांना त्याच्या करण्यापेक्षा अध्यक्ष तुम्हाला माहिती नाही असं चालणार नाही.
सात वर्षांपूर्वी त्या कामांना मान्यता मिळाली नाहीये, ते त्या कारणात नाही माहिती मला, पण आता माझ्या काळात जे काम आहे त्यांना मी पूर्ण एस्टिमेट बनवून मान्यतेसाठी पाठवलेले आहे.
मागे मुख्याधिकारी साहेब आहे, त्यांनी विचारलं पाहिजे.
सुविधा पट्ट्या भरतोय आम्ही.
पस्तीस वर्ष झाले.
तुम्ही सांगा, आता नवीन कॉलनी झाल्या, दोन दोन वर्षामध्ये कॉलन्या झाल्या बरं का, दोन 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 वर्षात कॉलन्या झाल्या, त्यांना तुम्ही सर्व सुविधा देताय आणि वीस वर्ष पण आम्ही स्थानिक, आम्हाला काहीच सुविधा नाही.
एक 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 बोला.
मग तुम्ही आम्हाला सांगा ना, बाकीच्या पट्ट्या नका भरू.
तुम्ही कुठे आहे?
हा, नवजीवन शाळेत तिथं तिकडनं पाईपलाईन किती इंची आणलेली तुम्ही, ती आम्ही शाही आनंदला जोडायची तीन वेळेस बंद केली. त्याच्यानंतर तुम्ही नगरपालिकेने सांगितली आणि देशमुख कॉलनीला जोडून दिली. आज त्या पूर्ण कॉलनीला पाण्यापासून वंचित राहावं लागतंय, प्रेशरच नाही वरती, पा-, पाणीला प्रेशरच नाही अजिबात.
चार इंचीला सहा इंची जोडलेली.
तिकडनं तुम्ही जर बाहेर, तिकडं जर तुमचं नियोजन नव्हतं पाणी पाठवायचं आधी, आम्हाला काय सांगितलं आलं तिकडनं जे पाणी आलंय आपली नवीन पाईपलाईन तिकडनं आणताय काढवाची, त्याला हे जोडणार आहे, या नावाखाली ती जोडून नेईल तिकडं. हो, सदगिरण तो परिसर आहे ना, चार वेळेस येऊन गेले. स्वतः मी तिथे आळ-, नामदेव भाऊ पण ते बोलवले होते, मी हरिभाऊ ते बोलवले होते, उल्पेश मुटेश आणि मोरे पण बोलवले होते. त्यावेळेस तीन वेळेस कॅन्सल केली ती. आणि नंतर आज तुम्ही विचार करा, सर्वात जुनी कॉलनी आमची ती, तिच्याकडे रस्ता गटारी अजिबात नाही आहे. आणि तुम्ही विचार करा, इकडं दिवी रोडच्या या साईडला किंवा संजीव नगर साईडला नवीन वस्ती झाली, सर्व सुविधा आहे.
त्या पाठीमागे जी उगले हॉस्पिटल लाईन जोडली, लाईन जोडल्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही. तीनशे कनेक्शन वाढले, नंतर पाठीमागे काही कनेक्शन वाढले, जे नवीन नवीन बंगलोज होतात पाचशे कनेक्शन वाढले, पाचशे कनेक्शन वाढले, पाणी तुम्ही एकच तास सोडतात. मग पाचशे कनेक्शन वाढले असेल तुम्हाला किती दिवसांनी बोलतोय मॅडम, तुम्ही दोन झोन करा किंवा पाणी वाढून द्या, कारण पाणी डिवाइड होऊ राहिलं ना, लोक वाढतात, ते पाणी तुम्ही तितकंच देताय ना. किती वेळा तुम्हाला रिक्वेस्ट केलेली मी.
ते मागच्या माझ्या मते मे महिन्यात आपण उगले हॉस्पिटल जवळची लाईन जोडली होती, त्यावरचे कनेक्शन पण वाढलेत, पण तेव्हा पाणी उपलब्ध नव्हतं. आता जसं कडवाचं पाणी आपल्याकडे उपलब्ध होतंय, दुसराही पंप सुरू होतोय, तो फुल एफिशियन्सीनं सुरू झाल्यानंतर मी सांगतेच. पण आत्ताही मी त्यांना सांगितलं, जर तुम्ही आत्ता एक तास पाणी देत असाल तर दहा मिनटं सध्या जास्त सोडा त्यांना.
नाही ना, बोला ना तुम्ही. पाण्याचं काय होतं, एम I D पाणी तेच होतं, गारणीचं पाणी चालू होतं, गड्ड्याचं पाणी वाढलेलं आहे, तुमचं नियोजन व्यवस्थित नाही, एवढं तुम्ही मान्य केलं पाहिजे. काही काही भागांमध्ये दोन दोन तास पाणी सुटतं, काही भागांची ओरडच नाही, ओरड फक्त क्षुल्लक आमच्या भागातली आणि कानेटताईंच्या भागातली ओरड आहे, बाकीचे सर्व व्यवस्थित चालू आहे. असं का होतं?
ठीक आहे, मी स्वतः येते दुपारनंतर. टाइम लाईटवर अवलंबून असतो सर.
कंटिन्यू यांच्या भागामध्ये पांडवनगरी वगैरे त्या भागामध्ये बरं का अध्यक्ष साहेब,
टाय टाईमचं नाही सांगू शकत.
कधीतरी संध्याकाळी चारला येतं, कधी सकाळी सातला येतं.
हं.
आणि सगळं कामगार वर्ग आहे तिकडं, कोणी ड्युटीला जाणार आहे.
ते, अ, हं.
एक पर्टिक्युलरली टायमिंग ठेवा, जसं ड्युटीचं टायमिंग त्यांचं आहे की नाही, त्यांना ड्युटीचं टायमिंग आहे ना, त्यानुसारच मग
हं. बरोबर आहे सर, पण आपल्याला जे पाणी येतं ना त्याचं टायमिंग कडवा इथे लाईट कधी उपलब्ध असते याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे आपल्याला आणि रिझर्वायर आपल्याकडे टाक्या नाही आहेत एक्स्ट्रा.
टाकीचं स्टोरेज आहे, तुम्ही त्या टायमिंगला सोडा ना, एक दिवस लेट सोडा.
मॅडम, दोन गल्ल्यांना जर येत तर बाकीच्या गल्ल्यांना काय येत नाही वेळेत पाणी?
कधी कधी ऐका ना मॅडम, कधी असं होतं संध्याकाळी सहा वाजता तो पाणी सोडतो, त्यालाच माहीत नाही राहत का पाण्याचं प्रेशर आहे की नाही, तो अर्धा तासानंतर बंद करतो.
हं. हं.
आम्हाला वाटतं आता पाणी उद्या येतं की नाही, हे पण आमचा इश्यू राहतो.
हं. बरोबर.
आम्ही मोटर लावून मोटर लावून पाणी भरावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी पूर्ण एक तास येतं सेकंड डेला, त्याचा पाण्याचा पूर्ण अपव्यय होतो.
हं. हं, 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 हं. बरोबर.
स्कूलमध्ये पंधरा वर्षापासून राहतोय, परंतु आम्हाला मूलभूत ज्या गरजा असेल किंवा सुविधा असेल तर कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत. रस्ते नाही, गटार नाही, लाईट पण महिना महिना नसते आमच्याकडे स्ट्रीट लाईट. आम्ही जवळजवळ पंधरा वर्षापासून तिथं राहतोय आणि अतिशय नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळचा एरिया म्हणून आमचा एरम संकुल आहे, परंतु तरीसुद्धा आम्हाला लाईट, गटार, रस्ते या गोष्टींपासून आम्हाला वंचित राहावं लागतं आहे. पाणीसुद्धा वेळेत येत नाही, पुरेसं पाणी मिळत नाही, म्हणजे अशा अनेक समस्या आहे. आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिलेले आहे, परंतु आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहे. तरी नगराध्यक्ष साहेब असेल, मुख्य कार्याधिकारी अधिकारी साहेब असतील, या सर्वांनी आमच्या या समस्यांकडे लक्ष द्यावं.
नाही ना, कोविडचं जर सांगता एकच वर्ष झालंय ना कोविडला, तुम्ही इथून माग बाकीचे रस्ते केले, मग या रस्त्यांना का मान्यता नाही?
मान्यता नाही नाही एक एक तुम्ही तुम्ही ऐक तुम्ही एक मिनिट.
अहो, तुम्ही निरगुड्याच्या घरामध्ये मीटिंग घेतली होती आमची.
तीस एक दोन हजार एकोणावीसला कलेक्टर साहेबांना प्रस्ताव मी पाठवलेला आहे.
अहो, स्वामी समर्थ नगरचा विषय आपण निरगोडे हा निरगुड्यांच्या घरामध्ये मीटिंग घेतली आपण. तुम्ही काय बोलले? तुम्ही स्वतः होते सर त्यावेळेस.
न एक तुम्हाला दाखवा, तुम्ही बघावं तर लागेल ना असं
आम्हाला प्रस्ताव नाही, आता आम्हाला यावेळेस लेखी द्या तुम्ही.
नऊ आठ दोन हजार एकोणावीसला जिल्हाधिकारी साहेबांना मी पाठवलेलं पत्र हे बघा, तुम्ही बघूया. असं नका तुम्ही की बुवा टी एस केलं नाही, मी पाठवलं नाही असं नाही.
तसं नाही साहेब, आमचं म्हणणं एवढंच
साहेब, तुम्ही आम्हाला आता
हे बघा,
होतं का जो मेन रस्ता आहे तो तुम्ही अगोदर करायला पाहिजे होता आणि बाकीचे
कसं करा.
हे बघा, इथे इथे बघा, सिद्धी समर्थ नगर भागातील रस्ते डांबरीकरण
आणि जे बाकीचे सगळे जेवढ्या वरती गल्ले आहे, मॉडर्न कॉलनी, यशवंत नगर, सगळ्या आमच्या गल्लीने
ते थोडक्यात म्हणजे असं बहिष्कार झाल्यासारखं झालं ना.
आहे. तुमचं काम व्हावा.
एकच नगरसेविका नगरसेवक एकच एकाच पॅनलमधून निवडून आलेले. आमच्या वार्डाचं आता तर रोड नाही, गटर आहे ती मागे झाली. त्यानंतर काही काही प्रभाग, त्याच प्रभागामध्ये डांबरी रोड, सिमेंटचे रोड, ब्लॉक बसवलेले आहे. म्हणजे एका बाजूला गार्डन आहे, एका बाजूला नगरसेवकाला काही नाही, एका नगर नगरसेवकाला प्राधान्य. म्हणजे एकाच वार्डात दुधा भाव का भाऊ, अरे भाऊ दुधा भाव का सांगा आम्हाला नगराध्यक्षांनी किंवा नगरसेवकांनी.